मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पवित्र पोर्टल वरून जे काही शिक्षक भरती 2022 होणार आहे त्या बाबतीत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाची अपडेट तुमच्या सोबत तिला चर्चेला घेतलेला आहे आणि ती महत्त्वाची अपडेट अशी आहे की विधान परिषदमध्ये माननीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी अशी घोषित केलं की 15 दिवसामध्ये पवित्र पोर्टल हे शिक्षक उमेदवारांसाठी सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला 15 दिवसामध्ये प्रिफरन्स फॉर्म भरावे लागणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग आता हे जे प्रिफरन्स फॉर्म आपल्याला भरावे लागतील त्या बाबतीत जे प्रिफरन्स लॉक करायचे असतात त्याचा जो फ्लो चार्ट आहे तो फ्लो चार्ट मी आज तुमच्यासोबत डिस्कशनसाठी घेत आहे बघा. म्हणजे यानंतर काही वेळातच एक 5-6 मिनिटांमध्ये आपलं इंट्रोडक्शन झाल्यानंतर तो फ्लो चार्ट मी या स्क्रीनवर शेअर करतोय आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला जे प्रिफरन्स जनरेट करायचे आहेत ते कशा प्रकारे करायचे आहे बघा. तर याच्यामध्ये सुरुवातीच्या भागामध्ये जे तुम्हाला प्रिफरन्स जनरेट करायचे आहेत ते विदाऊट इंटरव्ह्यूसाठी येतील, म्हणजेच ते स्थानिक स्वराज्य संस्था प्लस ज्या काही अनुदान प्राप्त शिक्षण संस्था आहेत आणि त्यांनी मुलाखतीशिवाय विकल्प स्वीकारलेला आहे, म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यूचा विकल्प स्वीकारलेला आहे, त्यांचे सुद्धा काही प्रिफरन्स तुम्हाला जनरेट करायचे आहेत. मग आता हे प्रिफरन्स जर आपल्याला जनरेट करायचे असतील तर याची एक विशिष्ट मेथड आहे, म्हणजे एक विशिष्ट त्याची प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरनच आपल्याला जावं लागणार आहे. तर आपण काय केलं माहित आहे का की जो फ्लो चार्ट आहे, म्हणजे यांनी जो फ्लो चार्ट 2017ला पवित्र पोर्टलवर प्रिफरन्स जनरेट करण्यासाठी वापरला त्याच फ्लो चार्टचा आपल्याला इथं आता एक डेमो म्हणून यूज करायचं आहे बघा, की प्रिफरन्स कसे द्यायचे आणि ते प्रिफरन्स देण्यासाठीचा फ्लो चार्ट पवित्र पोर्टलवर कसा असतो, कारण मॅन्युअल तेच आहे बघा, हे लक्षात घ्या. म्हणजे 2017च्या विद्यार्थ्यांचं मॅन्युअल तेच आहे आणि 2022च्या विद्यार्थ्यांचं मॅन्युअल सारखंच आहे, त्यामुळे या प्रोसेसमध्ये फारसा काही बदल होत नाही.
प्रोसेस ही सेमच राहते. फक्त एकच बदल याच्यामध्ये झालेला आहे की विथ इंटरव्ह्यूसाठी 1:10चं प्रमाण होतं 2017ला आणि विथ इंटरव्ह्यूसाठी 2022 मध्ये 1:3 असं प्रमाण झालेलं आहे. हा एवढाच बदल झालेला आहे. बाकी या पवित्र पोर्टलच्या सिस्टीम मध्ये कोणत्याच प्रकारचा बदल झालेला नाही. त्यामुळे रेफरन्स म्हणून आपण त्याला उदाहरण म्हणतो. उदाहरण दाखल आपण जे काही उदाहरणं घेतो आपण ते 2017च्या भरतीचे घेतोय. म्हणजे त्याच्यावरनं आपल्याला एक कल्पना येऊ शकते की हे आपल्या वेळेस कसं राहणार आहे. म्हणजे जेव्हा आपण त्या सिस्टीमवर मग काम करायला जाऊ तेव्हा काही गोष्टी तरी त्याच्यामधल्या आपल्या परिचित असल्या पाहिजे. आणि जेव्हा त्या गोष्टी परिचित असतात तेव्हा तिथं आपल्याला वर्क करणं फार सोपं जाते मित्र हो. हा याच्या मागचा फार मोठा उद्देश आहे. आणि एकदमच आपण जर अनोळखी ठिकाणी जर काम करण्यास गेलो तर तिथं थोडंसं वर्क करण्यास कठीण जाते. म्हणून हे काम कसं चालते हे आपल्याला मागच्या उदाहरणावरून समजून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी मी काय करणार आहे, आज या स्क्रीनवर जो काही फ्लो चार्ट आहे प्रिफरन्स लॉक करण्याचा तो 2017चा शेअर करतोय. तो आता शेवटी म्हणजे त्यांनी या नोव्हेंबरमध्ये तयार केलेला आहे. तो फ्लो चार्ट आपल्याला बघायचा आहे. फक्त एक लक्षात घ्या, त्या फ्लो चार्ट मध्ये दोन केसेस दिलेले आहेत, विथ इंटरव्ह्यू विदाउट इंटरव्ह्यू, दोन्ही सायमल्टेनियसली त्यांनी त्याच्यामध्ये दिलेले आहेत. पण तुमच्या वेळेस सायमल्टेनियसली राहणार नाही, तुमच्या वेळेस एकच राहणार आहे. त्याच्यामधला विदाउट इंटरव्ह्यू हा पहिल्या भागात राहणार आहे फ्लो चार्ट आणि दुसऱ्या भागात तुमच्यासाठी विथ इंटरव्ह्यू राहणार आहे, हे लक्षात घ्या. पण त्याच्यामध्ये तो संयुक्त दिलेला आहे, आपण त्याचा विचार सेपरेट करणार आहे. भाग 1 साठी विकल्पाची जे काही समजा तुम्हाला निवड करायची आहे किंवा जे काही तुम्हाला पसंतीक्रम द्यायचे आहेत भाग 1 मध्ये, तो आपण वेगळा घेणार आहे आणि पसंतीक्रम जे आपल्याला भाग 2 मध्ये घ्यायचे आहेत त्याचा सुद्धा आपल्याला फ्लो चार्ट वेगळा तिथं बघावा लागणार आहे. तर मी आता या स्क्रीनवर हा जो फ्लो चार्ट आहे मित्र हो, हा इथं शेअर करतोय. हा शेअर केल्यानंतर याला आपल्याला व्यवस्थितपणे समजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हा फ्लो चार्ट मी रीड करत असताना तुम्ही सुद्धा त्याला नीट त्याचं अंडरस्टँडिंग करून घ्या. अंडरस्टँडिंग तुम्ही जर नीट केलं तर पुढे आपल्याला भविष्यात कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यासाठी काय करायचं, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचं. उद्देश त्याच्या मागचा एकच आहे की शेवटपर्यंत व्हिडिओ मधली जी चर्चा आहे ती महत्वाची असते, तोच याच्यामधला भाग आहे, बाकी इथं कुठलाच दुसरा भाग येत नाही. तर ठीक आहे, मी आता हा फ्लो चार्ट इथं शेअर करतो बघा, याला आपण नीट समजून घ्यायचं आहे.
हा चार्ट आहे जो मी इथं शेअर केलेला आहे. बघा, हा जो फ्लो चार्ट आहे मित्र, हा 2017चा होता, हे लक्षात घ्या तुम्ही. 2017चा फ्लो चार्ट आपण पाहतो आहे. बरं, यांनी हा 2017 साठी वापरलेला फ्लो चार्ट आहे आणि हा नोव्हेंबर मध्ये यूज केलेला आहे शिक्षक उमेदवार, म्हणजे नोव्हेंबर 2023 ला हा यूज केलेला आहे. बघा त्यांनी काय दिलेलं आहे, the candidates may have two option to generate the preference of TAT 2017 absent, not join, not eligible round. म्हणजे जे कॅन्डिडेट्स अबसेंट होते, जे काही त्याच्यामधले इलिजिबल झाले नाहीत, काही अपात्र झाले, त्या लोकांच्यामुळे काही त्यांच्या व्हॅकन्सी राहिल्या होत्या, तेव्हा यांनी हा फ्लो चार्ट नवीन जे काही शिक्षक उमेदवार आहेत, जे शिक्षकी पेशामध्ये येऊ इच्छितात, ज्यांनी ऑलरेडी 2017 मध्ये सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे, त्यांच्यासाठी हा त्यांनी तयार केलेला आहे. याच्यामध्ये दोन भाग आहे, ए आणि बी भाग आहे. तर आपल्याला सुरुवातीला ए भागाचा विचार करायचा आहे, कारण हा निवड म्हणजे जो काही तुम्हाला पसंती क्रम द्यायचा आहे त्याच्यामधला भाग एक हा ए आहे, हे लक्षात घ्या. आणि जो तुम्हाला पसंती क्रम द्यायचा आहे त्याच्यामधला भाग दोन म्हणजे हा बी भाग आहे. भाग ए मध्ये विदाऊट इंटरव्ह्यू प्रोसेस येते आणि भाग दोन पसंती क्रमाच्या भाग दोन मध्ये विथ इंटरव्ह्यू प्रोसेस येते. यांनी हे दोन्ही इथं सायमल्टेनियसली दिले आहेत, तुम्हाला सायमल्टेनियसली येणार नाही, तुम्हाला एकच सुरुवातीला हा भाग येणार आहे. कोणता? विदाऊट इंटरव्ह्यू प्रोसेसचा भाग येणार आहे पसंतीक्रम भाग एक मध्ये, आणि पसंतीक्रम भाग दोन मध्ये हा विथ इंटरव्ह्यू हा भाग येणार आहे मित्रांनो. हे आपण आवर्जून लक्षात ठेवायला पाहिजे. बघा आता यांनी ए बाबतीत दिलेलं आहे म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू हा सुरुवातीला येणार आहे. हे हेडिंग तुमच्या वेळेस येणार नाही, हे 17चं हेडिंग आहे, एवढाच याच्यामध्ये बदल होईल, बाकी सगळं सारखंच येते. कारण पवित्र पोर्टलचं मेकॅनिझम 2017 साठी 2022 साठी सारखंच आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल त्यांनी केलेला नाही. Flow mechanism for preference generation of TAT 2017 absent, not join, not eligible round without interview. तुमच्या वेळेस फक्त इथंच येईल काय, Maha teacher recruitment 2022 without interview, एवढं तुमच्या याच्यात बदल होणार आहे. आणि मग इथं काय आहे बघा, प्रिफरन्स फॉर्म विदाउट इंटरव्ह्यू, इथून तुम्हाला स्टार्ट करावं लागेल. मग त्याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, तिथं जनरेट प्रिफरन्सवर जावं लागेल.
मग जनरेट प्रिफरन्सवर गेल्यानंतर तुम्हाला याला इथं करावं लागते select preference of your choice, म्हणजे without interview preference form without interview हा झाल्यानंतर तुम्हाला येणार आहे जनरेट प्रिफरन्स. जनरेट प्रिफरन्स झाल्यानंतर select preference of your choice, तुमच्या चॉईसचे प्रिफरन्स इथं तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर असाइन प्रिफरन्स, असाइन प्रिफरन्स, त्या प्रिफरन्सला तुम्हाला तिथं हे करायचे ते निवड करायची आहे. त्याच्यानंतर इथं येणार आहे लॉक प्रिफरन्स. इथं तुम्हाला शेवटच्या ठिकाणी ते प्रिफरन्स काय करायचे आहे, लॉक करायचे आहेत. अशी ही प्रोसेस आहे मित्र. म्हणजे पहिला जो पॉइंट आहे याच्यामधला तो प्रिफरन्स फॉर्म विदाउट इंटरव्ह्यू आहे. दुसरा इथे येणार आहे जनरेट प्रिफरन्स, त्यानंतर येणार आहे select preference of your choice, त्यानंतर असाइन प्रिफरन्स आणि त्याच्यानंतर येणार आहे लॉक प्रिफरन्स. असा हा फ्लो चार्ट विदाउट इंटरव्ह्यूचा असते. मग आता इनकेस एक चान्स देतात तुम्हाला, समजा तुमचे प्रिफरन्स लॉक करताना चुकले तर मग त्याला आपल्याला रिजनरेट करता येते. एक चान्स मिळतो तुम्हाला रिजनरेट करायला जर आपले प्रेफरन्स जर चुकले तर. मग आता इथं बघा काय म्हणते, if you want to delete the generated preference then you can use delete generate preference menu and follow the above process again to lock the preference. म्हणजे समजा इनकेस हे जे लॉक केलेले प्रेफरन्स आहेत हे तुमच्याच्यानी काहीतरी त्याच्यामध्ये गडबड झाली, तुम्ही ते काहीतरी कुठंतरी चुकले, तर मग काय करायचं, डिलीट जनरेट प्रेफरन्स वर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तिथं टॅब येणार आहे डिलीट जनरेट, लेफ्ट साईडला ही टॅब राहते, डिलीट जनरेट प्रेफरन्स याच्यावर क्लिक करायचं. म्हणजे याच्यामध्ये जे तुम्ही लॉक केलेले प्रेफरन्स आहेत ते सगळे डिलीट होऊन जातील. आणि मग पुन्हा ही जी प्रोसेस आहे ही तुम्हाला फॉलो करायची आहे. प्रेफरन्स फॉर्म विदाउट इंटरव्ह्यूवर क्लिक करायचं, त्यानंतर जनरेट प्रेफरन्सवर क्लिक करायचं, त्यानंतर select preference of your choice घ्यायचं आहे तुम्हाला, आणि त्याच्यानंतर असाइन प्रेफरन्स करायचं आहे, त्याच्यानंतर लॉक प्रेफरन्स करायचं आहे. पुनश्च ही प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, if you want to rearrange the preference after assign preference then you can use rearrange preference menu and then lock preference. म्हणजे तुम्हाला असं वाटलं की हे असाइन प्रेफरन्स पासून तुम्हाला बदलायचं आहे तर मग तुम्हाला इथं क्लिक करावं लागेल या टॅबवर रिअरेंज प्रेफरन्सवर.
आणि त्याच्यानंतर ते पुन्हा प्रिफरन्स तुम्हाला लॉक करावं लागतील. असाइन केल्यानंतर म्हणजे तुम्ही त्याचे एक सिक्वेन्स मेंटेन केलेला आहे, पण तुम्हाला असं वाटलं की हा सिक्वेन्स चुकला, म्हणजे पहिला प्रिफरन्स, दुसरा प्रिफरन्स, तिसरा प्रिफरन्स असा तुम्ही केलेला आहे तो, आणि तुम्हाला असा डाऊट आला की नाही आपलं चुकलं, याला काहीतरी आपल्याला दुसरा दिला, याला प्रिफरन्स याला पहिला द्यायला पाहिजे, जो चौथा दिला त्याला काहीतरी पहिला द्यायला होत होता. असं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं, रिअरेंज प्रिफरन्सवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला असाइन करायचं आहे आणि पुन्हा मग लॉक प्रिफरन्स करायचं आहे. हा सुद्धा याच्यामध्ये एक टॅब त्यांनी इन्क्लूड केलेला आहे. त्याच्यानंतर हे झालं विदाऊट इंटरव्ह्यूच्या बाबतीत, म्हणजे हा पसंती क्रमाचा भाग 1 झाला. मग आता समजा पसंती क्रमाचा भाग 2 येईल तेव्हा काय करायचं, तो येणार आहे विथ इंटरव्ह्यूचा भाग. तर त्यावेळेचा जो फ्लो चार्ट आहे तो कशा प्रकारे राहतो हे सुद्धा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तो कोणता येणार आहे, विथ इंटरव्ह्यू. बघा आता विथ इंटरव्ह्यूचा जर प्रिफरन्स फॉर्म आला तर मग काय करायचं. बघा, flow mechanism for preference generation of TAT 2017, absent, not join, not eligible round with interview. तिकडे विदाउट इंटरव्ह्यू होतं, इथं विथ इंटरव्ह्यू होते. मग इथं काय येईल, प्रिफरन्स फॉर्म विथ इंटरव्ह्यू घ्यावं लागेल तुम्हाला. त्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस आहे, जनरेट प्रिफरन्स करावं लागेल, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर प्रिफरन्स सिलेक्ट करायचे, नंतर सिलेक्ट केलेले प्रिफरन्स तुम्हाला असाइन करायचे आहेत, म्हणजे त्याला नंबर निवड करायची आहे. त्याची निवड कशी, 1 2 3 या क्रमाने तुम्हाला त्याची निवड करायची आहे. ती निवड झाल्यानंतर तुम्हाला त्याला लॉक करायचं आहे. मग पुन्हा तुम्हाला जर असं वाटलं की लॉक केलेले प्रिफरन्स चुकले तर मग डिलीट जनरेट प्रिफरन्स करायचं आहे. जे प्रिफरन्स आपण म्हणजे लॉक केले होते त्याला डिलीट करायचं आहे. त्याला डिलीट केलं की पुन्हा ही प्रोसेस फॉलो करायची, प्रिफरन्स फॉर्म विदाउट इंटरव्ह्यू, त्यानंतर जनरेट प्रिफरन्सवर क्लिक करायचं, त्यानंतर select preference of your choice, म्हणजे तुम्हाला चेक बॉक्समध्ये हे करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर असाइन प्रिफरन्स, म्हणजे त्याला तुम्हाला निवड करून नंबर द्यायचा आहे, तिथं नंबरिंग दिल्यानंतर मग पुन्हा लॉक प्रिफरन्स करायचं आहे. हे सुद्धा एक इथं सुविधा विथ इंटरव्ह्यू मध्ये विदाउट इंटरव्ह्यू सारखीच त्यांनी दिलेली आहे. पुढं, if you want to rearrange the preference after assign preference, then you can use rearrange preference menu and then lock preference. म्हणजे तुम्हाला असं वाटलं की असाइन प्रिफरन्स जे केले, म्हणजे जे प्रिफरन्सला आपण निवड दिली आहे, म्हणजे नंबर दिलेले आहे, ते चुकले, तर तुम्ही काय करायचं, इथं क्लिक करायचं, ही टॅब येणार आहे, रिअरेंज प्रिफरन्सवर क्लिक करायचं. रिअरेंज केलं की जे अगोदर जे आपण असाइन प्रिफरन्स केले होते, नंबर दिले होते, ते सगळे निघून जातील. मग तुम्ही फ्रेश पुन्हा त्याला नंबर देऊ शकता, त्यानंतर पुन्हा लॉक प्रेफरन्स करू शकता. असा हा फ्लो चार्ट मित्र त्यांनी विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू साठी दिलेला आहे. हा संयुक्त त्यांनी दिलेला आहे. तुमच्या वेळेस पसंती क्रमचा भाग 1 येणार आहे आणि भाग 1 मध्ये तुम्हाला फक्त विदाऊट इंटरव्ह्यू होणार आहे. त्यानंतर मग ती प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर पसंती क्रमाचा भाग 2 तो विथ इंटरव्ह्यू येईल. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि त्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ घेतलेला आहे की या मेथडमध्ये आपली चूक नाही झाली पाहिजे. याच्यामध्ये जर का आपली गडबड झाली मित्र तर मग कठीण आहे. एकदा जर आपण फायनल सबमिशन केल्यानंतर मग नाही दुरुस्त होत. पण फायनल सबमिशनच्या अगोदर जर काही मिस्टेक झाली तर आपण ती चर्चा करून दुरुस्त करू शकतो. आणि त्याच्यासाठीच हा आजचा फ्लो चार्ट जो तुम्हाला एक 8-10 दिवसांनी वापरायचा आहे, तर एक 15 दिवसाची त्यांनी वेळ दिलेली आहे. कारण आता सध्या काय सुरू आहे तिथं माहित आहे का, जे काही सरप्लस लोक आहेत ते बसवणं सुरू आहे. ते एक 8-10 दिवसात बसून जातात. ते बसल्यानंतर जेव्हा जॉईन झाल्या की तुम्हाला प्रेफरन्स लॉक करण्यासाठी टॅब उपलब्ध करून देतात. म्हणजे शिक्षक उमेदवारांसाठी पवित्र पोर्टल सुरू होणार आहे अशी माननीय शिक्षण मंत्र्यांची घोषणा आहे. मी माझ्या मनाने सांगत नाही, विधान परिषदमध्ये त्यांनी केलेली ही घोषणा आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब केलं म्हणजे या प्रोसेसमध्ये जे काही नवीन व्हिडिओ आपण बनवतो त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळते. आणि मला खात्री आहे तुम्हाला, मी खात्रीने सांगतो, जे काही शिक्षक उमेदवार माझा व्हिडिओ पाहतील ना त्यांना मी 100% सांगतो त्यांना कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि याचा अनुभव सुद्धा तुम्ही घेत असाल. मी जेव्हापासून व्हिडिओ टाकतोय तेव्हापासनं प्रत्येक व्हिडिओ हा ऑथेंटिक असते, माझ्या मनात काही नसते. मॅन्युअलचं एक काहीतरी वेगळं आपण त्याच्यामधनं बनवू शकतो, काही एक फ्लो चार्ट आहे त्याच्यामधले काही पॉइंट आपण घेऊ शकतो आणि हे सगळं प्रॅक्टिकल नॉलेज असते. हे जर आपण समजा याचं रिडिंग व्यवस्थित केलं तर जेव्हा तुम्हाला त्या तिथं जायचं आहे कुठं, तुम्ही या बाबतीत असं कधीच करायचं नाही की मी एखाद्या नेट कॅपवर जायचं आणि तो म्हणेल तसं मी करायचं, तसं नाही. तुम्हाला जागृत राहायचंय, तुमचा विषय पाहायचा, तुमचा प्रवर्ग पाहायचा आहे, तुमचं त्या त्या गटामध्ये तुमचं क्वालिफिकेशन शैक्षणिक आणि व्यावसायिक आहे की नाही हे सगळं आपल्याला बघावं लागते. नाही तर आपण नेट कॅफेच्या भरोश्यावर जर टाकलं तर आपलं सगळं चुकणार आहे मित्र हो. आणि एकदा का चूक झाली ना तर आपण या भरतीपासून चांगले जरी मार्क्स एखाद्या वेळेस असले तरी भरतीपासून आपण दूर राहायचे चान्सेस आहेत त्याच्यामध्ये. म्हणून प्रत्येक गोष्ट माझं असं म्हणणं आहे, डोळ्यात तेल घालून करा, म्हणजे आपली चूक होणार नाही. तर आजच्या याला व्हिडिओला इथं मी पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.